या मराठ्याला कोणी बी म्हणू नका. या टरबुजाचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश गोलाप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे कुणबी समाज एल्गार मोर्चामध्ये. तर चला ब बघूया कशासाठी आणि कोणत्या सेवेसाठी आपण हा एल्गार मोर्चा काढलेला आहे. तर आपल्याच बांधवातून बांधवाच्या तोंडातून ऐकूया. चला तर मग.
श्रीवर्धन तालुका कुणबी समाजोन्नती संघ आयोजित आजच्या एल्गार मोर्चासाठी सर्व समाज बांधव या लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. सरकारच्या विरोधात हा मोर्चा आहे. सरकारने काढलेला जी आर आहे. मराठ्यांना कुणबी, मराठा कुणबी आणि मराठा अशा दोन शब्दाच्या मिश्रणातून त्या मराठ्यांना कुणबी समाजामध्ये आरक्षण देण्याचा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्नाच्या विरोधात हा मोर्चा आहे.
या मराठ्याला कोणी बी म्हणू नका. या टरबुजाचं करायचं काय? या टरबुजाचं करायचं काय?
कुणबी समाजाचा, कुणबी समाजाचा, कुणबी समाजाचा.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा. हैदराबाद गॅझेट जी आर रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
एक नंबर, एक नंबर, मस्त.
गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाच्या किती गुण धावरे, तू दर्शन मला धावरे गण धावरे गण पावरे. कशाला मला, कशाला मला, कशाला मला बोलावणे धाडिले माझ्याशी काय तुमच्या. आम्ही नमन प्रेमी, आम्ही ना शक्ती तुला गणदर्शनाला जाऊन पाहू गणस्वरूपाला, पंचारात घेऊन चलावो ओवाळू गणरायाला, माझ्या ओवाळू गणरायाला, माझ्या ओवाळू गणरायाला.
आज आपण ह्या ठिकाणी सगळे जमा झालेलो आहोत. आपला जो आरक्षण आहे तो सरकारने लवकर लवकर जी आर काढलेला आहे तो लवकरात लवकर कॅन्सल करावा आणि आम्हाला जो आमचा हक्काचा आहे तो तेवढा झाला पाहिजे सत्तावीस टक्के. आमच्या कुणबीमध्ये मराठ्यांना कुठेही जाण देता कामा नाही. आणि आज आम्ही ह्या ठिकाणी एकत्र बनलो, शिस्त पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी गेले. कुठली घाण गर्दी, कुठली काय गंध दंग दंगामस्ती केलेली नाही आहे. आपल्या लोकांनी सर्वांनी शांततेप्रमाणे आज हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर सगळ्यांनी या ठिकाणी आज आमचे मोर्चा शांत पद्धतीने चालू झालेला आहे. आमचा जो आरक्षण आहे, जो जी आर सरकारने काढलेला आहे, तो जी आर तातडीने सरकारने रद्द करावा, ही आमची मागणी आहे सरकारकडे.
हॅलो, नमस्कार. सर्व कुणबी बांधवांना माझं श्रीवर्धन शाखेकडून हार्दिक हार्दिक आभार. आपण सगळ्यांनी वेळात वेळ काढून आपल्या समाजासाठी दिलेला आहे. खरोखरच हा आपल्या कुणबी समाजावर, एक शांत समाजावरती अन्याय होत आहे. जो काही सरकारने दोन तारखेला जी आर काढलेला आहे गॅझेटचं, मराठा कुणबी कुणबी मराठा, हे आम्हाला मराठ्यांबद्दल विरोध नाही आहे. मराठ्यांची अडचण असेल त्यांना नक्कीच आरक्षण मिळावं, पण त्यांना जे कुणबी ह्याच्यामध्ये जा जातीच्या दाखल्यामध्ये जे घुसखोरी केलेले आहे हे आम्ही कदापि खपून घेणार नाही. आणि आमचा लढा हा संयमाचा असणार. आम्हाला कुठे कायद्याचं भंग करून करायचं नाही आहे. तरी सरकारला विनंती असेल की लवकरात लवकर ह्या आमच्या जे काही आवाज उठवलेला आहे हा फक्त तुम्हाला एक झलक आहे, पूर्ण शक्तीनिशी आम्ही उतरलेलोच नाही आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा. धन्यवाद मित्रांनो. यानंतर अगदी एका मिनिटात आपल्याशी संवाद साधतात अर्थातच कुणबी युवा खेडचे आमचे बायोसन सर. येस, कुणबी समाजोन्नती संघाने आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना हाक घातली आणि आपण आलो एका मिनिटाकरता. तो मिनिट असा आहे, दोन सप्टेंबरला जो काळा जी आर निघालाय त्याची होळी करण्याकरता आम्ही सगळे आलोय. आम्ही भाषण ऐकण्यासाठी अजिबात आलेलो नाही. ती होळी कधी करायची ती साहेब सांगा. हा सगळा समाज माझा स्वयं प्रेरणे या ठिकाणी आलेला आहे. याला कोणी आणायला गेला नाही, याला कुठलीही रसद पुरवली नाही. स्वतःची भाजी भाकरी बांधून या ठिकाणी माझा तमाम कुणबी बांधव आज या ठिकाणी या आझाद मैदानावरती आलेला आहे. याला तुम्ही कमी समजू नका. आम्ही जगाचे पोशिंदे आहोत. आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा बदलला. आजपर्यंत साहेब आमच्या जीवावर आणि तुंबडा भरला आणि काल परवा आम्ही गणपती उत्सवामध्ये दंग असताना इथे काळा जी आर लिहिला गेला. तो जी आर जाळण्याकरता हा तमाम माझा कुणबी बांधव या ठिकाणी आलाय. साहेब फक्त आदेश द्या, आम्ही कुणब्यांची वारी, ओबीसीची वारी आमदारांच्या दारी करून बोलू आलोय. तुम्ही सांगितल्याप्रमाणे पंधरा तारखेला आम्ही तहसीलदार महोदयाला बहुसंख्येने त्या ठिकाणी गेलो. त्यामध्ये आम्ही आमची मागणी मान्य आमच्या मागण्या सांगितल्या की हा लवकरात लवकर करा जी आर, आमच्या अन्यायकारक जी आर लवकर रद्द करा.
श्रीवर्धन तालुका कुणबी समाजोन्नती संघ हे संघ शाखेच्या आदेशानुसार आज आपण गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संघाच्या आदेशानुसार मराठ्यांना कुणबी समाजाचे दाखले देण्याचा जो आदेश काढलेला आहे त्या आदेशाच्या विरोधात तो जी आर रद्द करण्यासाठी हा एल्गार मोर्चा आपण या आझाद मैदान या ठिकाणी आयोजित केला आहे. मुख्यत्वे मागील पंधरा सप्टेंबर रोजी देखील आपण प्रत्येक जिल्ह्यात जिल्हास्तरीय कलेक्टरच्या आपण ऑफिसला आंदोलन काढली, पण सरकारने याची दखल न घेतली नाही, त्याच्यामुळे आपण हा एल्गार मोर्चा केला. या सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचण्यासाठी आपण हा एल्गार मोर्चा सादर केला आहे. बंधूंनो, या एल्गार मोर्चातून जर आपण एकत्र नाही आलो तर आज आज मराठा समाज आपल्या कुणबी दाखले घेऊन फायदे होऊ शकतो. मुख्यत्वे त्यांच्याकडे प्र मोठ्या प्रमाणात जमिनी आहेत आणि आपल्या कुणबी समाजाकडे काही जमिनी नाही आहेत. आपले समाजाची लोक त्या ठिकाणी जमीन कसतात, पण त्यांच्या नावावरती जमीन अद्याप दिली नाही. अखंड श्रीवर्धन तालुक्यामध्ये बहुत सारख्या जमिनी मराठा समाजाच्या नावावरती आहेत, पण आपल्या कुणबी समाज नावावरती एकही जमीन नाही आहे. फक्त तुम्ही करा खा अशा उद्देशाने काही ठिकाणी आहेत. म्हणून सरकारला तोही माझं सांगणं आहे की हा कुळ कायदा जो आहे तो लवकरात लवकर लागू करण्यात यावा.
श्रीवर्धन तालुका कुणबी कुणबी समाज उन्नती संघ शाखा शाखा तालुका श्रीवर्धन. आम्ही आज या असंख्य अशा श्रीवर्धन तालुक्यामधून असंख्य असे या ठिकाणी कुणबी बांधव या ठिकाणी जमा झालेत. बंधूनो, हा समाज आपला एक एक असा समाज आपला आहे की हे आहे गरीब शेतकरी समाजा समाजामध्ये आपण वावरतो आणि सरकारच्या विरोधामध्ये हा जो आताचा मोर्चाचा आहे तो त्यांच्या आपल्या आरक्षण बचावसाठी मोर्चा आहे. आणि या मोर्चामध्ये आपण आपल्याला आरक्षण आरक्षण ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देत आहेत, ते कुठेतरी आम्हाला चुकीचं वाटतंय, कारण ऑलरेडी मराठा समाजाला आरक्षण आहे आणि मराठा समाजाचं आरक्षण आज जर कुणबीमधूनच द्यायला लागले तर आज आज आम्ही आमची भावी पिढी जी येणार आहे त्या भावी पिढीमध्ये आम्ही काय काय हे करणार? उदाहरणार्थ आमच्या आता आता आपण एक गव्हर्नमेंटचे जे काही दाखले आहेत, जे काही जाती जातीचे सर्टिफिकेट आपल्याला घ्यायचे असतात, तर त्यासाठी आपल्याला हजारो लाईन लावणं, हे करणं, त्या करणं, ते तर काही लोकांना सहज हे करतात. आणि आपल्याला माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिलेली आहे. या घटनेमध्ये सर्वांना कसे कायदे, कुठचा कुल कायदा आहे हे सर्व बा बाबासाहेब आंबेडकरांनी सा सांगितलेलं आहे. तरीसुद्धा आपण आज या ठिकाणी करत आपण आपण पाहिलात की एक जरांगे साहेब फक्त मराठा शब्द घेऊन पूर्ण मराठ्यांना एकत्र करून आणि पूर्ण कुणबीच्या ठिकाणी कुणबी बांधवांना बांधवांचं त्यांना आरक्षण म्हणजे कुणबी सर्टिफिकेट त्यांना दिले. आणि आज आपण या ठिकाणी फक्त कुण सरकारला आवाज देऊन आम्ही सर्व कुणबी आहोत, कुठच्या ह्यानी आहोत तुम्हाला माहिती आहे ते आमची आमची लोकांची परंपरा काय आहे हे पहिलं आम्ही शेत शेतीमध्ये काम करणारे मजूर लोक आज मुंबईसारख्या ठिकाणी सतत येऊन आज मोलमजुरी करून आम्हाला आमच्या मुलांचा मुलांच्या मुलांना जातीचे सर्टिफिकेट पाहिजे, गव्हर्नमेंटमध्ये नोकऱ्या पाहिजे, मग ते कसं भेटेल? जर आपण जर आपण जर आपण जर सहसा हे केलं नाही, म्हणजे संघर्ष केला नाही आपल्या जा- याच्याबद्दल, तर आपली पुढची पिढी काय, आपल्यापासून पुढची पिढी काय घेणार? म्हणून बंधूंनो, माझा एवढं सर्वांना सांगणं आहे की आजच्या मोर्चाला ज्या ज्या ठिकाणी आलेत त्यांनी ह्या आपल्याला सर्वांना सहकार्य द्या. तहसील ऑफिसमध्ये श्रीवर्धनला आपण गेलो होतो, असंख्य श्रीवर्धनवासींनी संपूर्ण संपूर्ण श्रीवर्धनवासियांनी तिथे सर्वांना सपोर्ट केलेला आहे. आणि हा संपूर्ण जिल्हे, आणि असं नाही की त्या टायमाला संपूर्ण जिल्हे श्रीवर्धन सहित आपण सर्व एकत्र आलेत. त्यासाठी आपण हाच आज आपल्याला ओबीसी आरक्षण बचाव झालंच पाहिजे, एवढं मी तुम्हाला सर्वांना सांगून जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
श्रीवर्धन तालुका कुणबी समाज संघ गाणीगावचे आमचे ॲडव्होकेट उजळ साहेब आपले मनोगत व्यक्त करतात.
सर्वप्रथम सगळ्यांना जय कुणबी. आणि आज आपण या ठिकाणी हा जो मोर्चा आहे आपल्या कुणबी समाजाचा, त्याचा खरा उद्देश आहे गेल्या सप्टेंबर महिन्यात जो महाराष्ट्र शासनाने आपला हैदराबाद गॅझेट मंजूर करून करून त्यानुसार जो ओबीसी कोट्यातून आरक्षण जो मराठी कुणबी ह्या एका जातीला देण्याचा जो प्रस्ताव मा प्रस्ताव मांडलेला आहे आणि तो मंजुरी केलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी गव्हर्नमेंटने आपल्या कार्यवाही व्हेरिफिकेशन वगैरे सगळं चालू केलेलं आहे. तर मी थोडक्यात ह्या आपल्या आरक्षणाची जी लढाई आहे त्याचा थोडक्यात एक धांडोळा घेतो, धावून आपण रोडमॅप बघूया त्याचं.
तुम्हाला बोलायचं आहे ना?
तर सर्वप्रथम लिटरली कोणाला आरक्षणाची गरज आहे, आता कुणबी समाजाला समाजामध्ये किती लोक गरीब आहेत वगैरे त्याचा तुम्ही सर्वे करा, मराठा समाजामध्ये किती आहेत त्याचं सर्वे करा नव्याने, किंवा कास्टच्या बेसवर सेन्सस व्हायला पाहिजे, ते जसं बिहारने केलंय तसं तुम्ही तिकडे इकडे काहीतरी करा. गव्हर्नमेंटने असं जाणीवपूर्वक कोणत्याही जातीला किंवा क्लासला दुखवू नये, त्याच्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतला आहे त्याच्यावर फेरविचार करून आमच्या कुणब्यांची जी आजची मागणी आहे ती त्याचा गांभीर्याने विचार करावा ही नम्र विनंती.
जय कुणबी.
मोर्चाला खूप प्रसिद्ध प्रतिसाद आलेला आहे. खूप लोक येऊन जाऊन आहेत. काही लोकांना यायला टाइम भेटतोय त्याप्रमाणे येत आहेत, काही लोक आत्ता येत आहेत, काही लोक येऊन गेली सुद्धा. असे खूप खूप जणांनी हजेरी लावलेली आपल्या मोर्चाला आणि खूप प्रतिसाद आहे कुणबी समाजाचं. आणि अशा प्रकारे आपण आता या मोर्चातून निघतोय आणि मोर्चा आपला ह्याच्यासाठी होता जेणेकरून जो संविधानाने आपल्याला आरक्षण दिला होता त्याच्यावरती कुठेतरी घात घालत होत असताना मराठा समाजाला देत होते ते.
जेणेकरून आपला कुठेतरी घात होता. सरकारने जो दोन सप्टेंबरला जो जी आर काढला होता त्याचा त्याचा विरोध म्हणून आपण हा एल्गार मोर्चा म्हणून आपण अ, आता आलेलो मोर्चाला आपण निघतोय. Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care.